आज वाठार नगरीमध्ये अंबिका विकास सेवा संस्था वाठार नगरीला आवश्यक असणाऱ्या या दोना दोन्हीही संस्थांचं शुभारंभ आपल्या सगळ्यांचे आदरणीय नेते आणि वाठार गावावर, वाठार विभागातील सर्व गावावर प्रेम असणारे, या भागातला कुठलाही कार्यकर्ता हक्कानं जाऊन मी वाठार जिल्हा परिषद गटातनं आलोय म्हटलं की त्याचं निवेदन पहिल्यांदा हातात घेणारे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयाभाऊ, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं, तेही आपल्या सगळ्यांना हवं हवंसं वाटणारं नेतृत्व आपल्या सगळ्यांचे आदरणीय काका या ठिकाणी उपस्थित असलं, ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तन केलं, ते या विभागाचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे, या ठिकाणी उपस्थित रामकृष्ण वेताळ साहेब, आमचे ज्येष्ठ नेते संपतराव माने दादा, वासुदेव माने काका, या ठिकाणी उपस्थित पालीचे सुरेश पाटील तात्या, सागरजी शिवदास, खरं तर सगळ्यांचीच नावं घेणं गरजेचं, परंतु जयाभाऊने पुढे कार्यक्रम आहे त्यामुळं सभा मंचावरील सर्व आदरणीय मान्यवर आणि ज्यांच्या विनंतीवरून जयाभाऊ आणि नितीन काका या ठिकाणी आले ते आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केले तरी पण आम्हाला कामामध्ये लाजवणारे आणि कार्यकर्ता कसा असावा या पुढल्या पिढीला जाणवावं इतकं काम करणारे, दररोज कमीत कमी तीनशे किलोमीटर पूर्ण झाल्याशिवाय परत वाठारला यायचं नाही एवढा पण केलेले या गावचे सुपुत्र आमचे नेते आदरणीय भीमराव काका.
अनेक वेळा प्राथमिक आरोग्य केंद्राचं नारळ फुटलं. आघाडी सरकारच्या काळामध्ये नारळ फुटलं, पण काम काय पुढे गेलं नाही. आमदार ज्यावेळी जयकुमार गोरे भाऊ होते आणि भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्यावेळी जयाभाऊंच्या माध्यमातून या प्राथमिक आरोग्य केंद्राची मंजुरी झाली, ती पूर्ण झाली, इमारत उभी राहिली आणि आज त्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा शुभारंभ आदरणीय कॅबिनेट मंत्री म्हणून आणि ग्रामविकास मंत्री म्हणून आपले नेते जयाभाऊंच्या हस्ते करण्यात. अंबिका सोसायटी तयार करायची. या ठिकाणी नितीन काकांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेची एनओसी दिली. राज्यामध्ये महायुतीचं सरकार, त्या ठिकाणी जयाभाऊंनी त्या महायुतीच्या सरकारमधनं अंबिका विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीला मंजुरी आणली आणि आज त्या सोसायटीचं कामकाज या ठिकाणी सुरूच झालं नाही तर सोसायटीच्या वतीनं पात्र कर्जदारांना कर्जाच्या रकमेचं चेक देण्यात आलं. खरं तर काकांचं काम आपल्याला माहित आहे, सकाळी उठायचं ते संध्याकाळी अकरा पर्यंत लोकांच्या कामासाठी कोरेगावचं तहसील कार्यालय असेल, सातारचं कलेक्टर ऑफिस असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी प्रत्येक टेबलावर जाऊन कामाचा पाठपुरावा करून घेऊन ते काम मंजूर करून आणून या ठिकाणी कार्यकर्त्यांची जनतेची सोय करायची. आणि खरोखर कैलासवासी शंकर अण्णांच्या मुशीमध्ये तयार झालेले भीमराव काका आजही आम्हा सगळ्यांना लाजवेल असं काम करतायत. थोडं थांबा म्हटलं तरी त्यांचं उत्तर असतं की मला या समोर बसलेल्या जनतेनं नेता केलेला आणि नेत्याचं काम आहे जनतेच्या पायाला हात लावून जनतेच्या सुखादुःखात जाऊन जनतेची सेवा करणं. आणि म्हणून मी असेल, जयकुमार गोरे भाऊ असतील, मनोजदादा असतील, आम्ही सगळे कार्यकर्ते हे आदरणीय भीमराव काकांचा आदर्श घेऊन काम करतो. आणि तुम्ही बघितलं असेल अनेक वेळा ज्या ज्यावेळी भीमराव काकांनी आग्रह केला ज्या ज्या वेळी इच्छा व्यक्त केली त्या त्यावेळी आदरणीय आमदार नामदार जयकुमार गोरेभाऊनी त्यांचा शब्द कधी मोडला नाही. किती अडचण असल्या, किती वेळ लागला तरी ते या ठिकाणी वाठार जिल्हा परिषद गटामध्ये अनेक वेळा आले आणि इथल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. नितीन काकांचं सुद्धा तसंच आहे. नितीन काकांनी या कोरेगाव तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला जपायचं काम केलं. कैलासवासी आमचे नेते आदरणीय लक्ष्मणराव पाटील तात्या यांनी जी एक रस्ता आखून दिला, कार्यकर्ता हे सर्वस्व, त्या रस्त्यावर चालायचं काम या ठिकाणी नितीन काकांनी केलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध कसं जपायचं हे नितीन काकांनी त्यांच्या घराकडून आपण शिकलं पाहिजे. मी खरं तर या दोन्ही नेत्यांना या विभागाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी मनापासून त्यांचा आभार मानेन आणि विनंती करेन की आमच्या या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपण दोघंही नेते अशाच ताकदीने उभं राहा. मी खरं तर वाठार जिल्हा परिषद गटातील इथं बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या, मग भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, अजितदादा गटाचे कार्यकर्ते आहेत, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन. का आभार मानेन? कारण तुम्ही क्रांती केली, तुम्ही ठरवलं की कराड उत्तरमध्ये बदल करायचा आणि म्हणून झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही मनोजदादा घोरपडेंना पंचेचाळीस हजार मताच्या मतांना निवडून दिलं. सातारा जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमच्या पायाला हात लावून तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. खरं तर जयाभाऊ, मी मनापासून तुमचा आभार मानतो. एकट्या वाठार गावाला तुमच्या पत्रावर आणि गेल्या वेळच्या डीपीडीसीच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाच्या बजेटमधून जवळजवळ एका गावाला अकरा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी तुम्ही मंजूर करून दिला. आमचा विकास अण्णा आर्वीचा, विकास अण्णाच्या आर्वी गावाला जवळजवळ साडेआठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी तुम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मंजूर झाला. मी दोनच गावं सांगितली, परंतु वाठार जिल्हा परिषद गट असेल, रहिमतपूर परिसरातील जायगाव पासून कनेरखेड पासून धामनेर पर्यंत असेल, या प्रत्येक गावामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून लाखो आणि कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणण्यात आपल्याला यश आलं. भाऊ, तुमच्या माध्यमातून मी असाल, मनोजदादा घोरपडे असतील, रामकृष्ण वेताळ साहेब असतील, भीमराव काका असतील, आम्ही सगळ्यांनी तुमच्या तुम्हा पाठीमागे लागून जवळजवळ एक हजार कोटी रुपयाचा निधी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये खेचून आणला. आम्ही कुणी आमदार नव्हतो, कुणी खासदार नव्हतो, परंतु तुम्हाला पाठबळ द्यायचं काम, तुमच्यामधला आणि शासनामधला दुवा व्हायचं प्रामाणिकपणे काम या ठिकाणी आम्ही छोटेसे कार्यकर्ता म्हणून केलं. मला आठवतंय जयाभाऊ, तुम्ही नेहमी म्हणायचं कराड उत्तरचा यावेळचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि खरोखर भारतीय जनता पार्टीचा आमदार झाला. आणि आम्ही तुम्ही दिलेला जो शब्द होता या या स्टेजवरून भाऊ तुम्ही आव्हान केलं होतं जनतेला की कधीतरी हा बैल आता अवताला झुपायच्या, बरोबर ना, हेच वाक्य होतं ना भाऊचं, अवताला झुपायच्या आता योग्यतेचं नाही, आता ह्याला बाजार दाखवा. आता भाऊ वाठार जिल्हा परिषद गटातल्या आणि कोरेगाव तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी कराड उत्तरच्या बैलाला बाजार दाखवलेला. आता कुठला दाखवलाय ते काय माहित नाही मला, कराडचा. पण एक तुमच्या आव्हानाला साथ देऊन या ठिकाणी परिवर्तन झालं. कराड उत्तरच्या परिवर्तनामध्ये या ठिकाणी सिंहाचा वाटा ही आदरणीय नामदार जयकुमार गोरे भाऊंचा आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि बैठकीमधून कराड उत्तरची व्यूह रचना कशी करायची याचं श्रेय नितीन काकांना जातं. नितीन काकांनी बसून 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 या ठिकाणी माणसं वावायचं, माणसांची माळ करायचं काम केलं. सगळेच मला म्हणायचं धैर्यशील, कोण धैर्यशील म्हणायचं, कोण दादा म्हणायचं, दादा आपल्याला ह्यावेळी एकाच एक लढत करायची. ठीक आहे म्हणलं, एकाच एक लढत करूया. सगळ्यांच्या लक्षात आलं धैर्यशील कदम ऐकणारा गडी आहे. म्हणून सगळ्यांनी मला सांगितलं दादा आता तुम्ही थांबा आणि मनोज दादांना संधी द्या. आता सगळ्यांनी सांगितलं, आपण सगळ्यांनी ऐकलं का नाही ऐकलं? कोणी विरोधात काम केलं का? पण भावनी काय केलं होतं, दोन हात वर करून सांगितलं होतं. आमचा मनोज दादा सुद्धा मतं मागताना काय म्हणायचे, एक कमळाला मत म्हणजे दोन आमदार निवडून देणार. आता मी सगळ्यांना आवाहन करेन की मनोज दादांना तुम्ही मतदान केलंय, निवडून आणलंय, आणि मला खात्री आहे, ठामपणे सांगेन, ज्या भावनेनं ज्या विश्वासानं तुम्ही या ठिकाणी जयकुमार गोरे भावानी नेत्यांच्या आव्हानाला साथ दिली, मनोज दादाला निवडून दिलं. मनोज दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की आपल्याला या भागातले रस्त्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, या भागातले पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, या भागातले शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून एवढाच विश्वास आपल्याला देईन, हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवता येणं शक्य आहे. का तर आपल्या आता खमक्या एक मंत्री नाही, तर किती मंत्री आहेत? चार मंत्री महायुतीमध्ये सातारा जिल्ह्यात काम करतायत आणि या सगळ्यांच्यावर आपला लाडका मुख्यमंत्री कोण आहे?
आदरणीय आपले देवाभाऊ आणि ज्यांचं विशेष प्रेम जयाभाऊंच्यावर आहे आणि जयाभाऊंचा शब्द त्या ठिकाणी कसल्याही प्रकारे टाळला जात नाही, मी परत एकदा त्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय नामदार जयकुमार गोरे भाऊ आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन काका यांचं मनापासून स्वागत करतो. परत एकदा.